सेलबारी या डोंगर रांगेवर मांगी तुंगी व न्हावीगड आहे. मांगी तुंगी ही जैन लेणी आहे. तसेच बागलांमधील किल्ल्यांची भटकंती मांगी तुंगी या सुळक्यांना भेट दिल्याशिवाय पूर्ण होत नाही. तसेच मांगी तुंगी ही जैन लोकांची तीर्थक्षेत्र आहेत. मांगीतुंगीला पोहोचण्यासाठी नाशिक ते सटाणा मार्गे 113 किलोमीटर प्रवास करावा व ताराबाद हे गाव गाठावे. ताराबाद ते पिंपळनेर रस्त्यावर ताराबादपासून 7 किलोमीटर डावीकडे जाणारा रस्ता भिलोड मार्गे मांगीतुंगीला जातो. मांगीतुंगीवरून पुढे गेल्यास तिथे दोन पाटे फुटतात. त्यातील उजव्या बाजूने आपण पायी जाऊ शकतो व डाव्या बाजूने भगवान ऋषभदेव यांच्या मूर्तीपर्यंत आपण तेथील ऋषभगिरी बोर्डिंग पॉईंट गाडीमध्ये जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला 200 रुपये प्रति व्यक्ती भरावे लागतात. भगवान ऋषभनाथ हे जैन धर्मातील पहिले तीर्थकर मानले जातात. फेब्रुवारी 2016मध्ये 108 फूट उंची असलेल्या जगातील सर्वात उंच जैन पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले. अहिंसेचा पुतळा असे नाव असलेली ही मूर्ती वास्तुकलेचा एक कलात्मक नमुना आहे आणि ती जगभरातील जैनांसाठी तीर्थयात्री बनली आहे. या प्रकल्पाची पायाभरणी 1996मध्ये जैन भिक्षुणी ज्ञानमती माताजी यांच्या प्रेरणेने झाली. समुद्र सपाटीपासून 4343 फूट उंचीवर असलेले मांगी हे पश्चिमेकडील शिखर आहे आणि पूर्वेला 4366 फूट उंचीचे तुंगी हे शिखर आहे. या तीर्थक्षेत्राचा असा इतिहास आहे की बागलांच्या बागुलवंशी राठोड घराण्याचे 11वे राजा विरमशाह राठोड याने मांगीतुंगीची लेणी खोदून घेतली. मांगी तुंगी ही दोन्ही शिखरे आपल्या वैशिष्ट्यपूर्ण आकारामुळे अगदी लांबून सुद्धा ओळखता येतात. पायथ्यापासून इथे जाण्यासाठी अंदाजे 3500 पायऱ्या चढून जावे लागते. कमी उंचीच्या आणि टप्प्याटप्प्यावर विश्रांतीची सोय असलेल्या या पायऱ्या चढणे तुलनेने खूपच सोपे आहे. ज्या भक्तांना चालणे जमत नाही त्यांच्यासाठी इथे काही पैसे भरून डोलीची व्यवस्था करण्यात येते. पायथ्याशी मांगी तुंगी देवस्थान असून तिथे राहण्याची सुद्धा सोय आहे. इथली लेणी आणि त्यातील जैन शिल्पे इसवी सन 9व्या शतकापासून ते इसवी सन 15व्या शतकापर्यंत कोरली जात होती. मांगी या शिखराच्या दक्षिण बाजूच्या कातळावर जवळजवळ 80 जैन प्रतिमा कोरलेल्या दिसतात.
दोन्ही सुळक्यांना जोडणाऱ्या एका अरुंद वाटेने आपण तुंगी या सुळक्याकडे गेलो की तिथे दोन गुहा असून त्या सुळक्यांवर 8 प्रतिमा कोरलेल्या आहे. मांगी सुळक्याच्या खालच्या अंगाला असलेल्या गुहेला स्थानिक भाषेमध्ये श्री शुद्ध बुद्धी मुनिराज गुहा असे म्हटले जाते. इथे एक छोटीशी मार्गिका आणि एक लहान सभागृह एवढेच कोरलेले दिसते. या गुहांमध्ये अनेक जैन प्रतिमांची अगदी रेलचेल आढळते. गुहेच्या भिंतीवर तीर्थकर सर्वानुभूती अंबिका या यक्ष यक्षी चक्रेश्वरी ऋषभनाथ आणि सरस्वती या सर्व प्रतिमा अंकित केलेल्या दिसतात. मांगी सुळक्याच्या पोटामधील गुहांमध्ये श्री महावीर, श्री पार्श्वनाथ, श्री आदिनाथ आणि इतर तीर्थकारांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. यातील वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती म्हणजे श्री बलभद्राची मूर्ती. श्री बलभद्र म्हणजे श्रीकृष्णाचा भाऊ बलराम. जैन पुराणात त्याचा बलभद्र म्हणून उल्लेख येतो. बलभद्राची मूर्ती पाटमोरी कोरलेली आहे. डोंगराकडे तोंड करून तपाला बसल्यामुळे आपल्याला त्यांची केवळ पाठच पाहता येते. मांगी तुंगी या दरम्यानच्या डोंगर सोंडेवर श्री बलरामांनी श्रीकृष्णावर अग्निसंस्कार केले आणि त्यानंतर त्यांनी जैन धर्माची दीक्षा घेतली अशी आख्यायिका आहे. श्रीकृष्ण व बलराम यांच्या पादुका या डोंगर सोंडेवर आहे आणि तिथेच एक पाण्याचा कुंड आहे. त्याला कृष्ण कुंड म्हणूनही ओळखले जाते. मांगी सुळक्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी प्रदक्षिणा मार्ग कोरलेला आहे. या मार्गावर जागोजागी 24 तीर्थकारांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. ऊन, वारा, पाऊस यामुळे या मूर्ती झिजलेल्या आहे. गुहा मंदिराच्या बाजूला पाण्याची टाकी आहे. या टाक्यांमधील पाणी पिण्यायोग्य नाही. मांगीपेक्षा तुंगीवर कमी गुहा कोरलेल्या आहेत, ते जैन तीर्थकारांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. मांगी तुंगी डोंगर हे इसवी सन 12व्या शतकापासून एक महत्त्वाचे आणि अत्यंत लोकप्रिय असे दिगंबर जैन तीर्थ आहे. या ठिकाणाला सिद्धक्षेत्र असेही म्हटले जाते. या ठिकाणाबाबतची दंतकथा अशी की या ठिकाणी जवळजवळ 99 कोटी जैन मुनींना निर्वाण अवस्था प्राप्त झाली. या ठिकाणाचे उल्लेख अनेक मराठी आणि संस्कृत साहित्यांमध्ये आलेले आढळतात. भारतातील गिरनार, शत्रुंजय, पावापुरी या जैन तीर्थक्षेत्रासोबतच या ठिकाणाला सुद्धा अनेक यात्रेकरूंनी भेट दिलेली आहे. पायथ्याशी 2 जैन मंदिरे आणि एक मानस्तंभ पाहायला मिळतो. तसेच मांगी आणि तुंगी या दोन सुळक्यांना जोडणाऱ्या अरुंद भागावर 2 नवीन इमारतीची उभारणी केलेली आढळते. बिहारमधील प्रसिद्ध आणि पवित्र अशा सम्मेत शिखरावरून मांगी तुंगी या स्थानाला दक्षिणेचे सम्मेत शिखर असे नाव जैन मंडळींनी दिलेले आहे. सटाणा येथे मुक्काम करून यासोबत आजूबाजूचा बराच परिसर आवर्जून बघण्यासारखा आहे.
त्यानंतर येथून साधारण 300 पायऱ्या चढून अर्ध्या तासात आपण तुंगी सुळक्याच्या पोटात असलेल्या जैन लेण्यांकडे येतो. या ठिकाणी तुंगी सुळक्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 4366 फूट आहे. तुंगी सुळक्याला प्रदक्षिणा मार्ग असून या मार्गाने संपूर्ण सुळक्याला प्रदक्षिणा मारता येते. या प्रदक्षिणा मार्गावर पाण्याचे एक टाके व 3 गुहा असून या तीनही गुहेत जैन तीर्थकारांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. या मूर्तींना लेप देऊन त्याचा टिकाऊपणा वाढवलेला आहे. पहिली गुहा रामचंद्र भगवान यांची असून या गुहेत 3 ध्यानस्थ जैन मुनी कोरलेले आहेत. दुसरी गुहा चंद्रप्रभू भगवान यांची असून यांच्या मूर्तीला दोन्ही बाजूस 3-3 जैन मुनी कोरलेले आहेत. यापुढील गुहा म्हणजे पंचबालायती गुहा. या गुहेत महावीरांच्या विविध रूपातील 5 मूर्ती कोरलेल्या आहेत. सुळक्याच्या पोटात पाण्याचे एकमेव टाके असून त्यातील पाणी पिण्यायोग्य नाही. गुहेत कोरलेल्या या मूर्ती व्यतिरिक्त बाहेर कातळावर देखील काही देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. तुंगी शिखराला वळसा मारून झाल्यावर मांगी सुळक्याच्या दिशेने आपला प्रवास सुरू करावा. तुंगी शिखर पाहून कमानीपर्यंत यायला 1 तास पुरेसा होतो. भिलवाड गावात जैन धर्मीयांची धर्मशाळा असून येथे नाममात्र शुल्क भरून राहण्याची तसेच जेवण्याची सोय होते. मांगी तुंगी हे एक जैन सिद्ध क्षेत्र असून येथे हनुमान, सुग्रीव, नल, नील, महानील, गव, गवाक्ष आणि रामायणातील इतर 99 वानररूपी योद्ध्यांना जीवनातून मुक्त होऊन मोक्ष मिळाला अशी जैन धर्मियांची श्रद्धा आहे.